नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत निपुण महाराष्ट्र कार्यक्रम अंतर्गत माता पालक गट या बैठकींची नोंदी किंवा अहवाल लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर आपण या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक पंधरासाठी हे लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलला नवीन असाल, या व्हिडिओला लाईक करायचा आहे, या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायचा आहे. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या माता पालक गटाची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण ही प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळेचं नाव आपल्याला टाकून घ्यायचं आहे, अनुक्रमांक आणि गटांची नावं या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. ज्या आठवड्यामध्ये, ज्या सप्ताहामध्ये आपण घेणार आहोत ते या ठिकाणी नोंद करून घ्यायची आहे. भेटीचा दिनांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि कृती थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायची आहे. दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे. येथील निपुण महाराष्ट्र कार्यक्रम अंतर्गत इयत्ता पहिली ते तिसरीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या माता पालक गटाची शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस आणि सव्वीस मधील पंधरावा आठवडा मासिक सभा बैठक घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावनेचं लेखन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी सर्व मातांना नमस्कार करून आजच्या या बैठकीला सुरुवात करण्यात आली. आशा आहे मागील आठवड्याचा व्हिडिओ आपणास आवडला असेल. गेल्या आठवड्याच्या वर्कशीटचा अनुभव आणि जुन्या कपड्यांवरून काहीतरी नवीन कसे बनवायचे याबद्दल तुम्हाला किती समजले याबाबत थोडक्यात चर्चा करण्यात आली. याचा तुमच्या प्रत्यक्ष जीवनात उपयोग झाला का? त्यानंतर सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून मातांनी फोटो काढले व प्रथमच्या प्रतिनिधींना पाठवण्यात आले. पुढची कृती आहे करून पाहूया. सर्व मातांना एका रांगेत उभे करण्यात आले. जमिनीवर सरळ रेषा काढण्यात आली व काही अंतरावर एक बादली ठेवण्यात आली. एक एक मातेला बॉल हातात देऊन बादलीकडे पाठ करून रांगेत उभे राहायला सांगण्यात आले व मातेला डोक्यावरून हात फिरवून बॉल बादलीत टाकायचा आहे. प्रत्येक मातेला तीन वेळा बॉल फेकण्याची संधी देण्यात येईल व ही क्रियाकृती सर्व मातांकडून करून घेण्यात आली. मातांना हा खेळ खेळताना फार मजा वाटली. पुढची कृती आहे काही नवीन शिकूया. आपण नेहमी प्रथम प्रतिनिधीद्वारे वेगवेगळ्या विषयावर काम करण्यासाठी माता गटात अनेकदा झूम मीटिंगद्वारे भेटत असतो. ही लिंक कशी बनवायची?
अशी लिंक आपण स्वतः कशा प्रकारे तयार करू शकतो याबाबत आजच्या या आयडिया व्हिडिओ क्रमांक पंधराद्वारे आपण शिकणार आहोत. प्रात्यक्षिकानुसार झूम ॲपवर लिंक कशी बनवायची याबाबत सविस्तर असे प्रात्यक्षिक मार्गदर्शन आजच्या बैठकीत करण्यात आले व मातांकडून प्रात्यक्षिक करून लिंक तयार करून घेण्यात आले. पुढची कृती आहे घरी जाऊन मुलांबरोबर करून घेऊया. घरी जाऊन चित्रात दाखवल्यानुसार कार्डशीट मुलांना बनवून देणे. चित्रात दाखवल्याप्रमाणे कागदावर केळाचे अपूर्ण चित्र काढून द्या व चित्र पूर्ण करण्यासाठी एक ते दहा पर्यंतचे ठिपके काढून द्या. मुलांना एक ते दहा पर्यंतचे ठिपके जोडून चित्र पूर्ण करण्यास सांगा व रंग देण्यास सांगावे. मुलांना वर्कशीट सोडवताना आनंद झाला का याचा अनुभव पुढच्या आठवड्यात शेअर करा असे सांगून आजची सभा समाप्त करण्यात आली. या पद्धतीने माहे ऑक्टोबरचा हा सभा क्रमांक पंधराचं लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे.